ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चादरीतली झोळी, खाटेवरचा प्रवास आणि मातृत्वाचा विजय, मेळघाटाच्या जंगलात आरोग्य कर्मचाऱ्यांच्या जिद्दीने मिळाले मातेला जीवनदान. अमरावती जिल्ह्याच्या मेळघाटमधल्या खापरखेडा या गावची पंचवीस वर्षीय आदिवासी महिला ही एकतीस ऑक्टोबर रोजी धारणी उपजिल्हा रुग्णालयात प्रसूतीसाठी भरती झाली होती. सदर महिला ही दुसऱ्यांदा गर्भवती होती, परंतु तिचे वाढलेले उच्च रक्तदाब आणि हिमोग्लोबिन केवळ पाच ग्रॅम इतकंच होतं. तसेच ती महिला ही सिकल सेल वाहक देखील होती. अशा परिस्थितीमध्ये तिला तब्बल चार बॉटल रक्त दिल्यानंतर तीन नोव्हेंबर रोजी तिची प्रसूती झाली. तिची प्रकृती गंभीर असल्याने तिला भरती करण्यात आले होते, परंतु ती सहा नोव्हेंबरला रुग्णालयातून आपल्या बाळाला घेऊन पळून गेली.
आठ नोव्हेंबरला आरोग्य विभागाचे अधिकारी तिच्या तब्येतीची पाहणी करण्यासाठी तिच्या खापरखेडा या गावी पोहोचले, परंतु माता घरातून शौचास जाते असे सांगून पुन्हा चकमा देऊन गायब झाली. अनेक तास शोधाशोध केल्यानंतर समजलं की ती रत्नापूरपासून सुमारे पाच किलोमीटरवर मध्य प्रदेशच्या सीमेजवळ शिंदवाडा परिसरातील शेतात लपून बसलेली आहे. महिलेची प्रकृती लक्षात घेता तिला रुग्णालयात भरती करणं गरजेचं होतं. महिला जंगलात लपून बसल्याने तेथे रुग्णवाहिका पोहोचू शकत नव्हती. आरोग्य चमूने चादरीची झोळी करत त्यात महिलेला दोन किलोमीटरपर्यंत आणलं. त्यानंतर एका शेतात खाट भेटल्यानंतर रुग्णवाहिकेपर्यंतचा पुढील प्रवास खाटेवर करत तिला नवे जीवनदान देण्यात आरोग्य विभागाला यश आलं आहे.